भिंतीवर एकदम खास आम्ही Painter मागवलाय विहान, त्यानं सगळं केलंय बा भिंतीवर मागं. आणि आम्ही पण लावलं, मला अनन्याने लावून दिली, मी अतुलला लावून देणार आहे आणि मम्मी म्हणली मला पण लाव, मम्मीला पण लावून देणार आहे. एवढी फुलं निघाली बघा गाईज.
फुलं काढताना गुलकंद करायला.
का गाईज बघा गुलाबला फुलं फुल भरल्यात, त्यामुळे मम्मी आता सगळं काढायला, कारण की गुलकंद बनवतोय, घरीच बनवतो आम्ही गुलकंद खायसाठी.
गुलकंद होतंय आणि गुलाबचं सरबत होतंय.
गुलाब सरबत होतोय ना रोज वॉटर, रोज सरबत.
हा, आणि आपलं दुधात टाकून प्यायलं तरी चालतंय.
तर हे असं रोज आम्ही गुलाब लागले की काढतो आणि नॅचरली गुलकंद खाते, आपल्या हाताने बनवलेला एकदम स्वच्छ आहे की नाही.
हा, गुलकंदचा स्वाद घे. मग काय, ताज्या ताज्या फुलांचा जरा ह्याच्या पाकळ्या आधी किडा बघून काढायची.
आता ही फुलं धुणार मम्मी अजून, हे असंच काढणार नाही, पहिलं काढून धुणार, पाकळ्या सोडणार, सगळे किडा आहे का बघणार आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी बनवणार.
हा, ह्या पावसाळ्यात किडा असतात ना, मग पाकळ्या वेगवेगळ्या.
एवढी फुलं निघाली बघा गाईज, अजून वर टेरेसवर आहेत ते पण आणणार, ते पण एवढं ताट भरून, म्हणजे एवढं दोन ताट भरून हे होणार, गुलकंद होणार. आणि गुलकंद कसं बनवतात ते तुझ्या ब्लॉगमध्ये दाखव रेसिपी, म्हणजे शकुंतला बंगाळे यूट्यूब चॅनलला बघा नक्की ह्याची रेसिपी गुलकंदची.
हा, ते बघा तुम्ही नंतर. हा,
तर गाईज बघा आता हे निवडत बसल्या मम्मी, असं निवडून निवडून ह्यात ठेवायला, कचरा इकडे ठेवायला गुलाबचा. आणि आता हे आवरून जाणार आहे शेतात, कारण की आज आपल्या फार्म हाऊसवर काम सुरू आहे ना, फरशी लावायचं, कामगार आले त्यामुळे फास्ट जायचं.
फरशी कामगार आल्यात.
अतुल चाललंय सोडायला. आमचं सुरू आहे शूट करायचं आणि आम्ही अर्धे व्हिडिओ झाले पण शूट करून. हे बघा बाहेर आज पाऊस नाही आहे, आता हे रोजचं सुरू झाले पाऊस, दिवसभर ऊन पडते. आणि काल नव्हतं सोडा, काल दिवसभर पाऊस होता, आज पडले ऊन, उकडा लागले पूर्ण. आणि आता पडणार आहे थोड्या उशिरानं पाऊस सुरू होणार आहे संध्याकाळी, बरोबर बघ लक्षात ठेव. सो चला आता पुढं काय काय होते शूट करतो. आता जेवणार आहे ह्याच्यानंतर मी शूट करून झाले, चला होणार आहे. सो जेवणामध्ये आज बघा काय काय, वांग्याची आमटी, भडंग घेतलं आहे आणि यातलं शेंगदाणे काढून घ्यायला मम्मीला द्यायला लावले. मम्मीला जास्त शेंगदाणा आवडत नाही त्यामुळे मी मला आवडतं ते घेतले. दही इकडं आनंदानं मग दही घेतले, चपाती आणि राईस. सो या जेवायला तुम्ही पण. मम्मी झोपली होती, भूक लागली म्हणून फोन बघत होते, म्हणजे भूक लागली म्हणून विचारली. भडंग बरोबर घावला आहे ना, काल दिला नाही तुम्ही भडंग, मुद्दाम दिला नाही काय काल?
आराम चालला होता, आराम. नाही, मला नाही माहिती.
काल भडंग एवढा होता भडंग,
मला नाही माहिती का, मी म्हणलं का नसला तर हुडकायला उगाच दमू नको, राहू दे.
पांढऱ्या पिशवीत होता. आता हे बघा मी काय घेतले, हे आहे काय काय करून पेस्ट केले, आता मी विसरलोय, पण हे आहे तोंडाला लावायचं, याच्यानं चेहरा चांगला होतो. अतुलला पण लावणार, अतुल पण म्हटलं मला पण लावतो, त्यासाठी पण घेतले. चेहरा आमचा चांगला राहतो ना, त्यामुळे सगळे लावते. इकडे आणाय ना कुठे आहे, आता आवरून गेली वाटते, कुठे गेली विचारतो तिला लावणार आहे का. मला लक्षात आलं पाण्याचा वापरताना त्या किड्यांना पाडा, तू लावणार का चेहऱ्याला? ही पण नाही म्हणत्या मग कोण, आम्हीच लावतो मग. हे आता चटणी थोडी चवीनुसार, हळद, मसूरची डाळ आणि वर हिरव्या मिरचीचा खरडा थोडा, तू लावणारस काय हे? नाही, मी पण लावलं, मला अनन्याने लावून दिली. मी आतुला लावून देणार आहे आणि मम्मी म्हणली मला पण लाव, मम्मीला पण लावून देणार आहे. हे असं मसाज करायला भारी वाटते लावा. मी स्वतः स्वतः आम्ही लावतो काय, मग आज म्हणलं जरा एकमेकात लावून देऊ. आतुची फेसची मसाज झाली, आता मम्मीच्या फेसला लावतोय, मसाज करतो मम्मीला. मम्मी पण जरा काम करून दमले, जरा फ्रेश वाटते आता, है की नाही? आणि गाईज, तुम्हाला मागची आमची कलाकृती दिसत असेल भिंतीवर, एकदम खास आम्ही पेंटर मागवलाय विहान, त्याने सगळं केलंय बा भिंतीवर मागं. आणि आता आम्ही सोडून दिले, सगळ्यांनी हातवर केलं, सगळ्या परिवारानं आम्ही हातवर केलंय, कोणी त्याला अडवत नाही, किती करायचं तेवढं कर, नंतर काय कलर करता येईल असं. तर तुम्ही एक दिवशी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो सगळ्या भिंती, सगळी भिंत पूर्ण खुर्ची ठेवून तोपर्यंत असं केलंय बघा, खुर्ची लावून चढून चढून पेनानं.
आणि आधीच हे माझं आहे, हे माझं आहे.
थोडं सियाच आहे आधीचं कलाकृती आणि आता त्यांना केलं. सो चला गाईस, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Bye bye, good night, bye.